तर मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. GMCची परीक्षा सुरू झालेली आहे. आज जो आहे शिफ्ट 1 आणि शिफ्ट 2चे आपल्याला काही प्रश्न किंवा प्रश्न भेटले नाही, परंतु प्रश्न कसे होते, प्रश्न स्वरूप थोडक्यात म्हणा कसे होते हे तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जे आपल्याला हे जे पाठवलेले ते मुलांनी पाठवलेलं आहे, त्यांचे खूप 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 आभार. निस्वार्थपणे त्यांनी पाठवलेलं आहे, इतरांनाही मदत व्हावं म्हणून. तर मग प्रश्न स्वरूप बघूया विषयानुसार कोणकोणते आहेत. बघा, जो मराठी विषयावर त्यांनी काय म्हणले, उतार्यावरील 4-5 प्रश्न. हो, कॉम्प्रिहेन्शन सेम आपण GMC taste सिरीजमध्ये आपण घेतलं होतं, जी 31 रुपयाची टेस्ट आहे त्यामध्ये आपण हे प्रश्न प्रत्येक टेस्टमध्ये दिलं होतं, मराठी इंग्रजी बी. वोकॅबलरी सर्वसामान्य शब्दसंग्रह, त्यांनी जे सिलेबस दिला होता ना, सर्वसामान्य शब्दसंग्रह, म्हणी आणि वाक्यप्रचार, त्याच्यामध्ये दिलं होतं. मराठीमध्ये देखील पॅराजंबलवर प्रश्न आलेला आहे. 3 समानार्थी 3 विरुद्धार्थी आहे, एक कादंबरीवर प्रश्न आहे, बाकी सर्व वाक्यरचना म्हणजे एरर म्हणा काय म्हणा ते फाइंड the error, ही थोडीशी नवीन पद्धत सुरू झालेली आहे, परंतु एवढा अवघड नाही, पेपर मराठीचा सोपा होता असं त्या मुलाचं म्हणणं आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये पॅसेजवर प्रश्न होता, स्पेलिंग एररवर प्रश्न होता, सेंटेन्स डिटेक्शन, सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणा तुम्ही, सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये मग पुन्हा तुम्हाला ABCD देतात, कोणत्या वाक्यामध्ये चुकीचं आहे हे एक त्यामध्ये प्रकार येऊ शकतं. त्यानंतर पॅराजंबलवर प्रश्न होता आणि passage same meaning words, sorry, हे समानार्थीवर प्रश्न होता. पॅराजंबल तर प्रत्येक IBPSच्या परीक्षेमध्ये असतंच. त्यानंतर गणितामध्ये सिम्प्लिफिकेशन म्हणजे सरळ रूप द्या म्हणा तुम्ही, ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंध, सिटिंग अरेंज म्हणजे बैठक व्यवस्था, पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी, सरळ व्याज, बाकी सिरीज दिलेली आहे होते. आता सिरीज कोणकोणते आहे, बुद्धिमत्तेवर समजा ABCD number series, अक्षरमाला अशा प्रकारची ही उदाहरणे आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार. पुढे मॅक्झिमम करंट प्रश्न होतं मित्रांनो. हो, करंट प्रश्न हे वेळच्या वेळी वाचत चला. मी तर रोज तुम्हाला PDF notes व स्वरूपात देत असतो. TURNING POINTS ॲपवर तुम्हाला आजही फ्रीमध्ये तिथं नोट्स चालू आहेत, म्हणजे PDF notes आहेत आणि 10 रुपयेमध्ये वार्षिकी टेस्ट देखील तुम्हाला दिलेले आहे. ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते जॉईन करा. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही day to day current affairs वाचा, सोडवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, 4 क्वेश्चन स्पोर्ट्स रिलेटेड होते. हो, पॅराऑलिम्पिकवर येणार, त्यानंतर आत्ताच झालेली पॅरिस ऑलिम्पिक यावर प्रश्न येणार, साहजिकच आहे. पुढे भारतानं वर्ल्ड कप जिंकलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रश्न येणारच. पुढे समाजसुधारकवर प्रश्न होता, हिस्ट्रीवरती प्रश्न होते, इतिहासावरती. हे ज्यांनी पाठवलेले त्यांचं नाव आहे धनपाल शंकर चलाक सर, यांनी ही प्रश्न पाठवलेला आहे. आणखीन एका मुलानं पण तशाच प्रकारे पाठवलेला आहे. दोघांचं बी सांगायचा उद्देश एकच होता, परंतु आपण ते घेतलेलं आहे कशा प्रकारे ते आलेलं आहे. वाक्यरचनावर आले आहे, समानार्थी विरुद्धार्थी, शब्दसमूह वाक्यांचा क्रम, उतारा सगळे सोपे प्रश्न होते असं यांचं म्हणणं आहे. प्रॉपर IBPS pattern follow केलेला आहे या मुलाच्या म्हणण्यानुसार. आणि आपण GMC taste series जी 31 रुपयेमध्ये 10 फुल टेस्ट आणि घटकनिहाय टेस्ट दिलेले आहेत ते आपण पूर्णपणे 101% IBPS pattern follow केलेला आहे. विश्वास बसत नसेल तुम्ही आजच जॉईन करा, कारण तुमच्या 28ला आणि 4 तारखेला पेपर आहे, तर त्याच्यासाठी 100% फायदा होईल. आता पुढे आहे इंग्लिश पॅराजंबलवर प्रश्न आहे, पॅसेजवर प्रश्न आहे, sentence structure, correct spelling, wrong sentence, Marathi व इंग्लिश सेम पॅटर्न होता, एरर पण होते साहजिक. वर जसा आहे उतारा, इथं कॉम्प्रेन्शन आहे, वर सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, वर वाक्यरचना आहे आणि मराठीमध्ये त्यांनी करेक्शनचं दिलं होतं, इथं पण करेक्ट स्पेलिंगचं दिलेलं आहे किंवा वाक्य चुकीचं देऊन त्याच्यात शोधा म्हणलेलं आहे. पॅराजंबल मराठीमध्ये पण दिलं आहे, इथं पण दिलेलं आहे. त्यानंतर भौतिक संबंध, भौतिक चाचणीवर आणि गणित, सरासरी, शेकडेवारी, रांगेतील स्थान, बरोबर, नातेसंबंध, सामान्य ज्ञान, जिल्हा विशेष, नागपूर जिल्हा विशेष तुम्हाला वाचून जा असं मी वारंवार सांगितलेलं आहे. 2 टेस्ट आपण GMC याच्यामध्ये पण ॲड केलेलं आहे. नागपूर जिल्हा परिषदची वेबसाईटला भेट द्या, तुम्हाला तिथे मिळेल. सोबत नागपूर महानगरपालिकेची देखील वेबसाईटला भेट द्या, तुम्हाला मिळेल. चालू घडामोडी इतिहासावर प्रश्न होता. चालू घडामोडी तर आपण खूप दिलेले आहेत. 10 रुपयेमध्ये वार्षिकी आजपर्यंतचे चालू घडामोडी आहेत, ते जॉईन करू शकता, वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे. बरं, आता ही जी आहे नागपूर शिफ्ट फर्स्ट शिफ्ट, आता त्या मुलांना काय दिलेलं आहे, प्रश्न वगैरे काहीतरी दिलेला आहे. आपण समजून तर घेऊ, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होईल. नागपूर संदर्भात प्रश्न आहे GSमध्ये स्पेशली त्यांनी म्हटलेलं आहे, आधीच सांगितलेलं होतं येणार म्हणून. संबंधित व्यक्तींशी प्रश्न, त्याचबरोबर नागपूरशी संबंधित करंट अफेअर्स, ठीक आहे. तिथं आता नागपूरशी संबंधित करंट अफेअर्स जर म्हणाल तर तुम्ही कोण आहेत तिथं खासदार वगैरे असं प्रश्न येऊ शकतात पुढच्या शिफ्टसाठी. समाजसुधारकवर प्रश्न आहे, गुप्त संघटनेतील नागपूर संबंधित पहिली महिला मुस्लिम महाराष्ट्रातील स्त्री शिक्षिका कोण, त्यानंतर जास्त करून इतिहासातील प्रश्न होते असं त्यांचं म्हणणं आहे. 1857च्या उठावावर प्रश्न होता. नागपूरमधील एक धरण कोणतं तरी विचारलं होतं. दिव्यांगांना किती रुपये अर्थसहाय्य दिलं जातं अशा प्रकारचा एक प्रश्न आहे. टक्केवारीवर प्रश्न आहे. गुणोत्तर व प्रमाण, सरळ व्याज सिरीज म्हणजे रांगेतील स्थान आहे, सिटिंग अरेंजमेंट, त्यानंतर यावर प्रश्न आहे. ब्लड रोटेशन म्हणजे ठीक आहे, नातेसंबंधावर प्रश्न आहे. सिम्प्लिफिकेशन 4, 7 ते 8 प्रश्न आहे. त्यांनी जे दिलेलं आहे मराठीमध्ये पॅसेज, वाक्यरचना, समानार्थी शब्द, वाक्यरचना, क्लोज टेस्ट, पॅराजंबल, हो त्या मुलांनी जे सांगितले तेच आपण घेतलेलं आहे. कोणाकोण जर एखादी आपल्याकडून राहिलं असेल तर त्यामुळे ह्या तिघांचे घेतलेले आहे. ॲक्च्युअलीमध्ये ना शिफ्ट 1 आणि शिफ्ट, मला फक्त शिफ्ट 1चेच मिळाले आहेत आज अजून तरी. शिफ्ट 2चे जरी काही मिळाले तर मी तुम्हाला ते सांगायचा व्हिडिओमध्ये देऊन देईल किंवा टेलिग्रामला तर पाठवूनच देईल. टेलिग्राम तुम्हाला माहीत आहे, GMC job हा टेलिग्राम चॅनल आपला आहे, सर्च करा, टर्निंग पॉईंटचा लोगो दिसेल तिथं. मित्रांनो, काय परीक्षेला विचारत आहेत, कशा प्रकारचे स्वरूप आहेत हे तुम्हाला समजलं पाहिजे आणि ते समजून घेऊन तसा अभ्यास केला पाहिजे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. GMC taste series ही 31 रुपयेमध्ये 10 फुल टेस्ट आणि 50 ते 60, 70, 80, 90, 100 काहीतरी तुम्हाला घटकनिहाय टेस्ट आहेत आणि या पॅटर्ननुसार आहेत. आणि संपूर्ण इंग्रजी वोकॅबलरी जर जॉईन कराल 21 रुपयाची, त्यात देखील तर वोकॅबलरी कव्हर होऊन जाईल. मित्रांनो, असं सांगायचा प्रयत्न केलेला आहे. अपेक्षा व्हिडिओ आवडला असेल. जर काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thanks for watching this video.